नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. पुढील 24 तासात महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ, तर 6 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतल्याचे चित्र असताना आता पुन्हा एकदा हवामान खात्याकडून पावसाचा इशारा देण्यात आला आहे. येत्या 24 तासामध्ये कोकण आणि विदर्भातील काही भागामध्ये पावसाचा जोर दिसून येण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे हवामान विभागाने महाराष्ट्रातील 6 जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. राज्याची राजधानी मुंबई व उपनगरांमध्ये आकाश ढगाळ राहणार असून हलक्या सरींचा शिडकावा आणि वाऱ्यांसह विजांचा अनुभव येण्याची शक्यता आहे. पुण्यात आकाश ढगाळ राहील आणि काही भागात हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यातही अशीच स्थिती राहणार आहे. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि अहिल्यानगर यासह उत्तर महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यात सध्या पावसाने विश्रांती घेतली असून शेतीसाठी नुकत्याच पार पडलेल्या पावसामुळे काही ठिकाणी नुकसान झालं आहे. मात्र सध्या कोणताही विशेष अलर्ट नाही. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि आधी उल्लेख केलेले जिल्हे मिळून विदर्भात वादळी वारे आणि विजांसह मध्यम पावसाचा इशारा दिला गेला आहे. नागरिकांनी सुरक्षिततेची खबरदारी घ्यावी व हवामान विभागाच्या सूचनांचे पालन करावे, असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.